नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्या तुळजाच्या हाताची एक काळजी घेत असतो. तिथून जाणारी एक बाई म्हणते की तुमचा खरंच लक्ष्मीनारायणासारखा जोड आहे. सूर्याला ती बाई सांगते की या बाईची पोरीची काळजी घे, नशिबानं अशी बायको भेटते. ती त्यांची नजर काढून निघून जाते. तेवढ्यात ती मुलं येतात आणि म्हणतात की सूर्या दादा लागलं नाही ना? सूर्या रागवतो आणि म्हणतो की लागलं नाही म्हणजे लागलं, तुम्हाला किती वेळा सांगितलं असला खतरनाक मांजा वापरायचा नाही, याच्यामुळे कुणाचाही जीव जाऊ शकतो आणि तुम्ही जीवाशी खेळताय कोणाच्या तरी. तुळजा सूर्याला म्हणते की अरे सूर्या जाऊ दे ना, त्यांनी काय मुद्दामून केलं का? सूर्या म्हणतो तुळजा तू शांत बस. तेव्हा ती मुलं परत माफी मागतात आणि सूर्यादादा परत असं होणार नाही, आम्ही साधा धागा पतंग उडवताना वापरू असं सांगतात. सूर्या तुळजा आपलं तिथून डॅडींच्या घरी निघून जातात. डॅडी त्यांची वाट बघत बसलेले असतात. जसा सूर्या डॅडींच्या घरात येतो तसा डॅडी लगेच माफीचा कार्यक्रम चालू करतात. जावई बापू आम्हाला माफ करा, अहो आम्ही आमचं चुकलं, आम्हाला तुम्ही द्याल ती शिक्षा मान्य आहे, पण हे सगळं मी तुमच्याच हितासाठी केलं. तुळजा लगेच म्हणते की काय डॅडी तुम्ही सूर्याच्या हितासाठी काय केलं? भाग्याबद्दलचं सत्य लपवून तुम्ही तुमची इज्जत वाचवली, हे आज सूर्याचं हित कुठे? हे ऐकताच डॅडी म्हणतात की अहो हितच आहे, आता ते तुम्हाला पटलं नाही तर आणा बाबा कोयता मारून टाका आम्हाला, आता आम्ही काय बोलू? सूर्या म्हणतो की डॅडी तुम्ही जे पण केलं ते चुकीचं केलं, तुम्ही अहो शाळेच्या इज्जतीसाठी भाग्याचा विचार केला नाही. डॅडी म्हणतात की अरे तुझाच विचार केला म्हणून सांगितलं नाही. तो मुलगा माझ्याकडे येताच त्याच्या हातातून फोन काढून घेतला, व्हिडिओ डिलीट केला, एवढंच काय तर त्याला चांगला दोन ठेवून चांगलं धमकवलं सुद्धा, पण तुला फक्त सांगितलं नाही, यातच तेवढी काय बाबा आमची चूक. आता म्हटलं तुझा विचार करावा. तुळजा म्हणते की यात कसला हो तुम्ही सूर्याचा विचार केला? डॅडी म्हणतात की कसं आहे ना, आता सूर्या बहिणींसाठी काय करू शकतो हे मला चांगलंच माहिती आहे, ह्या बहिणी उघड्यावर पडू नयेत म्हणून मी हे सगळं लपवलं. सूर्याचा राग कसा आहे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सूर्या बहिणींवर आलेली थोडीशी सुद्धा संकट सहन करू शकत नाही. उद्या त्या पोराला मारून वगैरे टाकलं असतं आणि तुम्ही कायम जेलमध्ये गेला असता, या बहिणींकडे कोणी बघितलं असतं, बहिणी उघड्यावर पडल्या असता, कोणी बघितलं असतं तुमच्या सगळं मागचं, म्हणून मी सांगितलं नाही. तरी पण तुला जर राग आला असेल तर माफ कर बाबा आम्हाला, हात जोडून माफी मागायला लागतो. सूर्याला डॅडींचं म्हणणं पडतं तेव्हा तो म्हणतो की डॅडी मी तुम्हाला माफ कसा करेन, आणि तुम्ही सांगा मला, देवापासून कधी शिष्य लांब जातो का? भक्त कधी लांब होत नाही. डॅडी म्हणतात की बास जावई बापू, एवढंच पाहिजे आम्हाला काय ते. सूर्या म्हणतो की डॅडी काहीही झालं तरी तुम्ही माझे देवच आहात आणि देवच राहणार. डॅडी तुळजाला दाखवून देतात की काही झालं तरी सूर्या माझ्याच बाजूने आहे. ते नंतर दोघांना एकमेकांना तिळगुळ देतात आणि तोंड गोड करतात. सगळेजण तिळगुळाचा कार्यक्रम एन्जॉय करतात. तुळजा मनातल्या मनात म्हणते की डॅडी जरी तुमचा आभाराचा कार्यक्रम झाला असेल तरी खरा बॉम्ब मी आत्ता फोडणार आहे. नाही तुमच्या आणि तुमच्या मुलाची पुराव्यासकट इज्जत काढली तर नावाची मी तुळजा जगताप नाही.
असं म्हणताच ती मधोमध येते आणि बायकांना म्हणते की बायकांनो, तरी तुमच्यासाठी मी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तेजूच्या आणि शत्रूच्या लग्नाचा व्हिडिओज आणि काही फोटोज मी तुम्हाला दाखवणार आहे. राजू म्हणते की अगं वहिनी, पण त्यांच्या लग्नाचे व्हिडिओज आणि फोटोज. धनू म्हणते की अगं असतील, आपल्याला सरप्राईज देण्यासाठी तिने सांगितले नसेल. शत्रू डॅडींकडे बघतो. डॅडींना काहीतरी गडबड आहे हे कळताच डॅडी तडक उठतात आणि म्हणतात की अहो थांबा जरा, आमचं कन्यारत्न ना कशातही खूप गडबड करतं. आता बायकांना आपल्या चौकटीच्या बाहेर सारखं जायला भेटत नाही, घराच्या बाहेर पडायला भेटत नाही, म्हणून आम्ही आपला एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, संगीत खुर्चीचा कार्यक्रम. संगीत खुर्चीचा कार्यक्रम झाल्यानंतर बघू ना आपण काय करायचं ते, म्हणून ते सगळ्यांना संगीत खुर्ची खेळण्यासाठी बाहेर पाठवतात. इकडे शत्रूला कळालेलंच असतं की आपली बहीण आपल्याच जीवावर उठलेली आहे, म्हणून तो तिथे शांत बसलेला असतो. सगळेजण बाहेर संगीत खुर्ची खेळण्यासाठी जातात. शत्रू तेजूला अडवतो आणि म्हणतो की तेजू, काही झालं तरी तुला जिंकायचं आहे, निंबाळकरांची इज्जत तुझ्या हातात आहे, नाहीतर माहेरची माणसं आहेत म्हणून हरशील. तू हरलीस ना तेजू, तुझं काही खरं नाही, काही झालं तरी तुला जिंकायचं आहे, लक्षात ठेव. त्या घरातला एक जरी माणूस जिंकला तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणून तो तेजूला बाहेर पाठवतो. संगीत खुर्चीचा कार्यक्रम सुरू होतो. सगळ्या बायका हळूहळू आऊट होतात. लास्टला राहतात तेजू आणि तुळजा. हे बघून तेव्हा भाग्या म्हणते की आता दादा कोणाला चेअर करायचं रे, कोणासाठी ओरडायचं? तेव्हा सूर्या म्हणतो की अगं दोघे आपल्याच आहेत ना, दोघींच्या नावाने ओरडायचं, म्हणून तेजूच्या आणि तुळजाच्या दोघींच्या सुद्धा नावाने चिअरअप करायला लागतात. इकडे शत्रू तेजूला म्हणतो की बायको, तुला जिंकायचं आहे आज, निंबाळकरांची इज्जत तुझ्या हातात आहे, लक्षात ठेव, असं ओरडून सांगत असतो. पण शेवटी तुळजाला खुर्ची मिळते आणि तुळजा जिंकते. तेजू खूप खुश झालेली असते तिच्यासाठी. सगळा कार्यक्रम झाल्यानंतर डॅडी तुळजाला म्हणतात की जिंकलीस तू आज. तेव्हा तुळजा म्हणते की हो, जिंकणं माझ्या रक्तातच आहे डॅडी, काहीही झालं तरी मी जिंकणार होते हे मला माहीत होतं. डॅडी म्हणतात की पण बघितलंस काय झालं सूर्यासोबत? तेव्हा ते म्हणते की सूर्यासोबत काहीही होऊ द्या, पण तुम्ही विसरू नका की माझा अजून खरा बॉम्ब टाकायचा लक्षात आहे. ती मनात विचार करते की काही झालं तरी आधी तेजूला सांगायला हवं, तिला स्ट्रॉंग बनवायला हवं, तिला खूप वाईट वाटेल, म्हणून ती तेजूला एका साईडला घेऊन जाते. तेजूला ती म्हणते की तेजू, मी आता तुला जे सांगणार आहे ते तू शांतपणे ऐक, तुला आता स्ट्रॉंग व्हावं लागेल. तेव्हा ती म्हणते की काय झालं वहिनी, काय प्रॉब्लेम आहे का? तुळजा ते आणलेला पेनड्राईव्ह दाखवते आणि म्हणते की हे बघ हा पेनड्राईव्ह, ह्याच शत्रूने अन्न भेसळ केलेल्याचे पुरावे आहेत. अगं त्या दिवशी जी गावात अन्न भेसळ झाली आणि सूर्या जेलमध्ये गेला, या सगळ्याला शत्रू कारणीभूत आहे. त्यानेच त्यांना भेसळ करून सगळ्या गावातल्या मुलांच्या जीवावर उठला होता. पुराव्यासकट आहेत. तू काही झालं तरी मी तुला सांगितलं, तू यापुढे ढासळून जाऊ नकोस. तेजू मनातल्या मनात म्हणते की म्हणजे माझाच नवरा ज्याच्या नावाचं मी मंगळसूत्र घालते तोच माझ्या भावाच्या जीवावर उठलाय. ती रडायला लागते. ती तिच्या गळ्यात पडून रडते. तुळजा तिला सावरते. सावरून झाल्यानंतर शत्रू तिथे येऊन सगळं ऐकतो. ती म्हणते की ही माझी बहीण माझ्याच विरोधात जाते, पण हिचा काटा कसा काढायचा मला चांगलंच माहिती आहे. इथे लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटत आहे की तो शत्रू येतो आणि तेजूला जबरदस्तीने पेनड्रॉय आणायला सांगतो. तो म्हणतो की काही झालं तरी तुझ्याकडचा पेनड्रॉय तुझ्याकडेच आला पाहिजे म्हणून तिला सांगतो. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.